जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण पाहू शकता कटरेवाडी घाणंदकरांचा बब्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं नियोजन आहे?
आज सावकार बरं.
सावकार बरोबर आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले सातेवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपशिंकरांचा चित्र्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे?
आज दादांनी केले नियोजन.
बरं, चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा मथुर पण आलाय बघा, सासवडकरांचा चित्र्या पण आलाय बघा. आणि इकडे दादा. दादा नमस्ते. बरंच लवकर आलाय.
लांब असल्यामुळे यावं लागतं.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
तिला जोडीदारालाच दिलं
मथुर कोणाबरोबर दिसेल पळताना?
आणि जोडीदाराचा बैल आपल्या माळशिरसचा.
बरं, आणि चित्रे?
ते बी तिथलंच आहे का बैल?
तेच माळशिरस भागातलीच बैल आहेत का? बरं, चला शुभेच्छा. बरोबर साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
मित्रांनो, अर्जुन पण आलाय, आपण पाहू शकता. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन आहे अर्जुनचं?
शेटने केले.
शेटणी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, दिगंचीचा रॉकी पण आलाय. दादा तुमचं नाव काय?
वैभव मोरे.
बरं, आणि गाव कुठलं? दिगंची. आज कसं नियोजन आहे?
आज नियोजन केलं ड्रायव्हरने आमच्या.
बरं बरं, कोणाबरोबर दिसेल काय अंदाज?
अंदाज काय नाही, ड्रायव्हरलाच माहिती.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, बहेचा देव आलाय. दादा नमस्ते. तुमचं नाव काय दादा? बरं, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन काजू बरं आहे, तांदूळ.
बरं, तांदूळवाडीच्या काजू बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, काजू आलाय बघा. काजूचं गाव कुठलं? तांदळगाव का? बरं बरं, ह्याच्यावर नियोजन आहे ना? देवा बरोबर. दादा तुमचं नाव काय? बरं बरं, काय सांगाल आज कसं काय चांगलं नियोजन केलं आहे? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते दादा. दादा आज कोणाला घेऊन आलाय? दबंग. मित्रांनो, सोमा ड्रायव्हर आहे, रेठरे बुद्रुकचे दबंगला घेऊन आले. आज कसं नियोजन आहे दादा?
चांगला आहे करमाळ्याचा बैलगाडा.
करमाळ्याचा का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं? बरं, गाव कुठलं? बरं, क्षेत्र माऊली. ह्याचं नाव काय?
पक्ष.
मित्रांनो, पक्ष आहे बघा क्षेत्र माऊलीचा. कुठल्या खांदी रे? उजवा. आज कसं नियोजन आहे? कोणाबरोबर?
कुसावड्याचा बैल.
सर्जा, कुसावड्याच्या सर्जा बरोबर आहे. चला तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणतो आज कोणाकोणाचं नियोजन आहे?
आज बादल आहे यांच्या जयेश पवारच्या सर्जा.
सर्जा बरोबर. मित्रांनो, जयेश भाऊ पवार यांच्या सर्जाबरोबर आपल्याला बादल पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. तुझं नाव काय रे मित्रा? बरं, आणि ह्याचं नाव बैलाचं? सर्जा. गाव कुठलं? कुसावडे. कोणाबरोबर पळणार आहे आज नियोजन काय? बरं, त्याच्याबरोबर आहे का? पक्षाबरोबर पळताना दिसणार आहे मित्रांनो. मित्रांनो, काजल आहे. गाव कुठलं काजलचं?
काजल मसूर यादव.
बरं, आणि कसं नियोजन आहे?
नियोजन दुसऱ्या बरोबर आहे का समोरच्या.
होय. आणि कुठल्या खांदी काजल दादा?
काजल दुई खांदी.
दुई खांदी. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हां, thank you.
भिंगी मित्रांनो, गाव कुठलं भिंगीचं आहे? दुधुबावीचं भिंगी. आज कसं नियोजन आहे?
नाही काय म्हणतो.
बरं, कोणी केलं नियोजन? भावाने. कुठल्या खांदी भिंगी?
दोन्ही खांदी आतनं.
आतनं दोन्ही खांदी. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
बावडावर चंचळी.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
दिमागराव चंचळी.
मित्रांनो, चंचळीचा दिमागराव आहे.
दुसरा कोण?
दुसरा कोण आहे. बरं, आज कसं नियोजन आहे?
आज काजल बरं आहे.
काजल बरोबर आहे. काय सांगाल दादा, बाकी काय चाललंय?
काय बघा, आली मैदानात.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
नमस्ते दादा.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
पवार.
पवार. काय नाव पूर्ण?
अजित पवार.
अजित पवार. बरं, चांगलं नाव आहे राव. <laughs> गाव कुठलं?
वाकवाडीचा बैल आहे, त्यांच्यासोबत आले.
त्यांच्यासोबत आलंय वाकळवाडीचं. नाव काय बैलाचं दादा?
भैरव.
भैरव. आज कसं नियोजन आहे भैरवचं?
भैरवचं नियोजन आता मादळमुठीच आहे आपला चैतन्य.
मादळमुट्टीचा चैतन्य.
महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी. आणि अंगावरती रग वगैरे टाकला. रात्री आला होता का?
आम्ही रात्री आलेलो.
पुण्यावरून आलाय ना लांबून.
पुण्यावरून आलाय. कुठून आलाय पुण्यातनं?
पुणे राजगुरुनगर.
राजगुरुनगरमधनं. बरं, तिकडं काय चार बैलात पळतो का?
हा, चार वाजता.
बरं, पहिल्यांदाच आलाय तीन फेऱ्याला काही येऊन गेला इथं?
नाही, आता 2-3 मैदानं झाली इकडे.
हां, 2-3 मैदान झाले का?
आणि पहिले आम्ही नाशिक साईडला उतरायचो.
बरं, तिकडे बघतो राहायचं. बरं.
तिकडे घोडागाडी तिकडेला.
छकडीला. हां, बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय आपलं दादा? तुमचं नाव सांगा. बरं, आणि कुठलं गाव? फलटण तिरपवाडीचे आहेत का तुम्ही? बरं, आणि ह्याचं नाव काय? हरण्या. आणि कुठल्या खांदी दादा? दोन्ही खांदी पळतो. बरं, आज कसं नियोजन आहे? बरं, चिरंजीवनी केलं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
शिवराज मोहिते.
बरं, आणि गाव कुठलं?
मसूर यादव.
मसूर यादववाडी. बरं, आज कोणा घेऊन आलाय?
राजा आणलाय.
मित्रांनो, मसूर यादववाडीचा राजा आलाय. कुठल्या खांदी दादा?
दोन्ही कांदे.
दोन्ही खांदी. बरं, आज कसं नियोजन आहे?
आज आहे की चांगलं वाजता मसूर.
बरं, तिकडचाच आहे का?
आपल्या इकडचं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, चित्र आलाय. गाव कुठलं चित्रचं दादा? पुसेगाव. आज कसं नियोजन आहे?
आज बन्नी आहे.
बन्नी बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. देवा, गाव कुठलं देवाचं? गुणावरेचं. आज कसं नियोजन आहे देवाचं? कोणाबरोबर दिसेल पण? इथलाच आहे का? बरं, सातेवाडीच आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, पंचाळ पंचाळ पेढा पण आला. गाव कुठलं पेढ्याच दादा? कडगुणचा पेढा आहे बघा. मित्रांनो, सातारा वाडेचा महबूब पण आलाय बघा मैदानामध्ये. कुठला तेजा दादा? मित्रांनो, चिखलीचा तेजाबरोबर आज महबूब पळताना दिसणार. चांगला पैरा केला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, काटकर आप्पांचा लखन सुद्धा मैदानात आलाय आणि तब्बल 3 महिन्यानंतर आप्पा मैदानात आलाय. लखन तब्बल 3 महिन्यानंतर आलाय, त्यामुळे काय ते आज सुट्टी देत नसतो. <laughs> चला मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा सातेवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालाय.
सनस साहेब भेटलेत. नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय?
आज मल्हार आणलाय.
मल्हार. कसं नियोजन आहे?
आहे चांगली गाडी, आपला भैया ड्रायव्हर.
भैया ड्रायव्हरने केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मानघर पारगाव शिरवळकरांचं वादळ सुद्धा मैदानामध्ये दाखल झालंय. दादा नमस्ते. आपलं नाव काय दादा? बरं, आणि गाव?
उपळवे.
उपळवे. कारखाना?
हा.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज आलो कॅप्टन.
कॅप्टन. आणि ह्याचं नाव?
काना.
हा काना आहे मित्रांनो, आणि इकडं कॅप्टन आहे. हा तुमचा आहे का?
सतीश मदने, राजापूर यांचा.
बरं, सतीश भाऊ मदनेंचा कॅप्टन आहे. मित्रांनो, सतीश भाऊ मदनेंचा कॅप्टन आहे. कसं नियोजन आहे आज कानाचं आणि कॅप्टनचं आहे का वेगवेगळे?
घरगुतीच आहे.
घरगुती कॅप्टन आणि काना. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, शंभू पण आलाय. कुठलं गाव शंभूचं दादा? वाटेगावचा शंभू आहे. कसं नियोजन आहे दादा?
नियोजनवाले गेले ते.
तिकडे गेले. बरं, तुमचं नाव काय?
माझं नाव महादेव सावंत.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, वाकेश्वरचा बुलेट पण आलाय. ह्याचं दादा? टिटवी. कुठलं गाव? बरं, हिवळची टिटवी. कसं नियोजन आहे आज बुलेटचं? टिटवी बरोबर आहे. बरं, आणि त्याच्या पलीकडची दोन पाठीमागचे नाव काय? मित्रा, नाव काय ते?
सुंदर आहे.
सुंदर. गाव कुठलं सुंदरचं?
ढवळ.
ढवळचा सुंदर आहे. आणि पलीकडचा?
पडेल ढवळचाच आहे.
ढवळचं पण नाव काय त्याचं?
सरजा आहे.
सरजा. सुंदरचं नियोजन कसं आहे दादा?
सुंदरचं नियोजन आहे की काळेवाडीचा सागर आहे आज.
कोणाबरोबर? काळेवाडीचा सागर. आणि पलीकडच्याचं?
हा. सरजाला घरचीच गाडी.
घरची. पण कोण पाळणार आहे सरजा बरोबर?
त्याच्यावर तो बी सरजा पाळणार त्यांचा.
सरजाच पाळणार. सरजा सरजा का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, सरजा, सरजा. हा, धन्यवाद.
नमस्ते अण्णा.
नमस्ते.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज सतपाल आणि रायफल दोन्ही आणली ती.
सतपाल. मित्रांनो, हाच तो सतपाल आहे, रायफलचा लहान भाऊ ना? लहान भाऊ रायफलचा. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आज कसं नियोजन?
आज आहे त्याला गावचाच बैल आहे.
गाव. हिंद केसरी शिरसवडीकरांची रायफल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाली.